आंब्याचं सीझन नाही बरं यावर्षी. हा,
आणि आता मी चाललो कोकणचा हापूस राजा हापूस आणायला. आणि हे आहे कोकणची हिरवळ.
तिकट पोरगी ऐकच नाही रे.
चला जाऊया आपण आता आमराईमध्ये आणि बघूया आंबे, केसर, हापूस, राजापुरी. उन्हाळा संपत आला, आता आंबे भेटतात का नाही भेटतात बघावं लागलं. आता प्रत्येक वाडी फिरू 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 आंबा शोधायचा आहे आणि आंब्याची मजा घ्यायची आहे. पावसामुळे कदाचित सगळे आंबे विकले गेले असतील, भेटण्याची शक्यता तर फार कमी आहे, तरी पण आपला प्रयत्न करणार, जाऊन बघूया.
येत नाही म्हणा ते.
हे नारळाची वाडी समुद्र किनारी. आला, अरे बापरे, पाणी साचलं इथं. अरे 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 अरे,
अरे मागचं काय पण वातावरण इकडे यावेळेस यावेळेस यावर्षी उन्हाळ्यासारखं वाटलं.
बंद होते आता एका एखाद्या पावसामध्ये परत रस्ता बंद. चिकू नारळ आंबे, चिकू नारळ आंबे, हे चिकू सगळे हिरवळच हिरवळ. त्याच्या मागे पाहणार होता चिकूचे लावा झाड खायला पण होतात आणि ऑक्सिजनला पण होतात.
नाही आमची ग्रामपंचायत
हे बघा, हे मागे सगळ्या चिकूच्या वाड्या, पूर्ण जेवढी काही जमीन असेल तर सगळ्या याच्यामध्ये फक्त चिकू आणि चिकू. आता आपण कोणाच्या इथे चाललो, कोणाच्या वाडीत चाललो, त्याच्यामुळे इथं उन्हाळा जरी असला तरी एकदम हिरवगार असते. इथं कुठली पानझडी वगैरे काही होत नाही, कारण कंटिन्यू झाडांना पाणी असते, त्याच्यामुळे सगळं हिरवळ हिरवळ. आता तर पाऊस आलेला आहे, त्याच्यामुळे ते हिरवळ आहेच आहे. हे पहा सगळ्या वाड्यात वाड्या. आपल्या इकडे कसे कापूस, सोयाबीन यासाठी सगळं सपाट जमीन असते, इकडे तशी जमीन नाही सपाट, छोटे छोटे तुकडे तुकडे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या वाड्या. हे पहा इकडे नारळ, चिकू दोन्ही बाजू.
कुठंच नाही.
तुम्हाला सांगलं होतं ना आंबे ठेवा म्हणून, पावसामध्ये गेले सगळे. हे आहे केसर, अत्यंत गोड आंबा.
पाऊसच नाही.
हे केसरचं झाड, आणि आता ते सांगतायत की नाही आहे आंबे.
आणि हे आता मी आणि माझा मित्र आंबे घेण्यासाठी इकडे आलो. आता दुसऱ्या घरी आपण बघूया आंबे आहेत का. हे आमचं आदिवासी पाडा, हे पाड्यावरचे घरं इकडे पण आहेत. हे बघा कशा पद्धतीने आहेत, वरून छप्पर छोटंसं.
मोठा हा नमस्कार.
आहेत का नाही आंबे? आहेत म्हणतात का? आम्ही दोघं आलो इथं, इथं हमखास राहायचं.
हमखास मारत होते.
आता आम्हाला आंबे नाही भेटले, आता आम्ही चाललो दुसऱ्या पाड्यावर. चला. आंब्याची शोध मोहीम चालू आहे. हे दरवर्षीच होते आमचं असं, कारण की उन्हाळ्याच्या सुट्ट्यात गावात गावाकडे असतो आणि मग पावसाळा येते, ऊन संपते. उन्हाळा संपल्यानंतर हे लोक काय करतात, पावसामुळं आंबे आधीच उतरवतात आणि विकून टाकतात बाजारात. तेवढेच दोन पैसे चार पैसे आलेले सही म्हणून हे करतात. नाही तर नासले, एकदा पाऊस आला आणि एकदा डाग पडला की कोणी आंबे घेत नाहीत. आणि मग दरवर्षी आम्हाला असं इकडून तिकडं तिकडून इकडं प्रत्येकाच्या वाडीत जाऊन फिरावं लागतं. जिथं भेटलं तिथं घ्यावं लागतं. भेटण्याची चान्स.
यावेळेस पाऊस पडला.
आणि यावर्षी आंब्याचं पीक फार कमी आलं, कारण पावसामुळं आंबे पुरवठा जास्त नव्हता आणि इकडे पीक पण तेवढं नाही आलेलं. हे माझ्या मागे बघू शकता वस्ती वाडी. आणि हे पहा आमचे बाय, हे आमचे सगळे गावकरी.
वराडी वराडी वराडी.
आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपून भेटायला आता एक एक नमस्कार. मागं ते विद्यार्थी होते, बाय बाय करत होते टेम्पोतून. पण आंबे खायची मजाच काही यावं. कोय अजिबात नसते, फार छोटी कोय आणि नुसतं मांस आणि एकदम साखरेसारखं गोड चिकून आंबे असतात. त्याच्यामुळं नक्की कोकणातला हापूस आणि केसर, राजापूर या प्रकारचे जर आंबे भेटले ना तर नक्की खा. तुम्ही म्हणशाल की आंबा म्हणजे काय, तो प्रकार जर असेल तर या कोकणामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो आणि खायला मिळतो. तसंच आम्ही शाळा सुरू होण्याच्या दोन दिवस अगोदर येतो आणि मग पूर्ण वाडी फिरून सगळे पाड्यावर फिरून जिथून भेटेल तिथून आंबा घेऊन खाण्याचा प्रयत्न करतो. हे बघा इकडे सगळे वाडी, चिकूच चिकू आणि खजुरी. खजुरी मी दाखवेल नंतर एखाद्या पोरं त्याच्यावर. हे हे बघा, हे पाड्यावरचे घरं कसे आहेत बघा तुम्ही मागं. परंतु आतमध्ये मातीनं लेपून आपल्या टाईल्सपेक्षा मजबूत अशा पद्धतीचं बांधकाम या घरांमध्ये असते. वरून जरी आपल्याला ते मोठ्या वाटत असल्या तरी आतमध्ये इतकं मजबूत असते आणि इतकं गारवा असते की उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये गरमी वगैरे होत नाही, इतका थंडावा आतमध्ये. त्याच्यामुळंच हा पालघर जिल्हा, डहाणू तालुका पूर्ण ट्रायबल एरिया आहे. आम्ही आलो इथे साईडला.
काकी आंबा मिले काय?
इथे कोणाच्या घरा सांगायला जाईल तर.
ही वारली भाषा आहे. हे वाडी वाडी वाडी. पण बाई तुला जाताना सांगेल हो ना की आंबे ठेवतोस म्हणून. हा हा ही वारली भाषा आहे, वारली बोलतात. आपली मराठी थोडी वेगळी आणि <laughs>
जेव्हा आमची काकी आहे.
आहे आमची काकी आहे इथं बसून आम्हाला रोज छान छान खाऊ खाऊ घालते.
गॅस सांगत आहे.
<laughs> खपेल काय
आता असून असेल.
माहित नाही. अशी आमची गोड भाषा आहे, बोली भाषा वारली. आणि आता आपण जाऊया दुसरीकडे. कशी वाटली तुम्हाला सांगा नक्की. हे आहेत खजुरीचे झाड. आंबे आहेत का? आंबे खपेल नाही? नाही म्हणा बा. चिकू कोणता केसर कुठं असतील यांच्याकडे?
विचार ना.
कुठतरी आहेत वाटायला आता, कुठले तर दशेरी आंबे म्हणा, बघूया इथं यांच्याकडे.
नाही बरं.
हा दशेरी आंबे भेटले बा. आता एवढ्या प्रवासातून आम्हाला आंबे भेटले खाण्यासाठी. आहेत का नाही अजून कन्फर्म नाही.
कुठे जायचं सांग.
<laughs> एवढी धावपळ करून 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 शेवटी एका ठिकाणी आहेत असं कळलं, परंतु अजून कन्फर्म नाही मिळालं. आता हे या ठिकाणी हे बघा, हे पूर्ण आदिवासी पाडा. आता असं जायचं रस्त्याने खाली. आणि हे घरं बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने इथले जीवनमान आहे. हे पहा, सगळे सिमेंटच्या पत्राचे, काही खापराचे, पण बहुतांश सिमेंटच्या पत्राचेच घरं. हा हा हे बघा, अशा पद्धतीचे घरं असतात हे बघू शकता.
ते पाहणे राहिलं कोणतं.
हे आता आपण इकडे जाऊया. बोळी बोळीनं बघा किती, हे बघा किती स्वच्छ आणि कशा पद्धतीनं हो हो आलो ना.
ये इकडे.
हे बघा किती छान छान सारून घेतलेलं आहे बघा जुन्या पद्धतीचं. हे बघा हा लेप आहेत का आंबे?
हे इकडे दाखव, इकडे इकडे आलोय.
वा वा वा. आणि हे बघा, प्रयत्नांती परमेश्वर म्हणतात तसं आम्हाला आंबे एका ठिकाणी भेटले आणि ते आता आम्ही आंबे घेऊ. पहा किती लोक कसे राहतात तिथं अशा बोळ्या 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 बोळ्यानी. अरे अरे हे पहा, हे पाड्यावरची घरं इकडून हे असं. हे पहा, हे आंब्याचं झाड. को कोणता हा केसरच आहे ना? कोणता आहे? केसर नाही हा, दशेरी. हा दशेरी.
दशेरी दशेरी दशेरी.
हे बघा, हे आंबे दशेरी, दशेरी आंबे आहेत.
हो, येतो येतो.
हे पहा, आता या दशेरी कशी आहे ते बघूया. आता दशेरी आंबा म्हणा, हे बघा किती इथं बोळ्या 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 बोळ्याने आणि किती स्वच्छ आणि कशा पद्धतीने एक आपलं सिमेंटचा पण याच्या पुढे मार खाते, इतकं याला लेप दिलेला आहे बघा जुन्या पद्धतीचं. हे पहा भिंती कशाच्या आहेत, हे बघा, हे पूर्ण लाकडाच्या भिंती, हे कुपाटा केलेला आहे आणि त्याला हे बघा मातीने इतका लेप दिलेला आहे की फार कडे गेला, पाण्याचा बिण्याचा काही परिणाम पडत नाही. हे पहा कसा सराव सारवलेला आहे. आताही या पद्धतीचे घरं आहेत. सिमेंटच्या युगामध्ये सुद्धा मातीनं लेपलेले, मातीनं शेणानं सारवलेले घरं आमच्या या पाड्यावर आहेत.
इकडे ये ना.
आलो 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 आणि मला तिकडे बुलावा येत आहे, बघूया आपण. हे पहा वरती आंबे तोडत आहेत आमच्यासाठी. आता आम्ही गावावरून शिक्षक आलो ना, त्याच्यासाठी आमच्यासाठी खाण्यासाठी थोडंसं आंबे.
ये त्याला दाखव.
वा वा.
यो दशेरी नाही नाही, यो दशेरी ना, दशेरी ना सांगा याला दशेरी, यो आंबा दशेरी.
हा कोणता याला दशेरी सांग कसा बेस लाग काय?
केळी चौकात
<laughs>
अरे मालक ह्याच्या पण नाही आंबा आवड.
एक मालक कुठं यो यो फेक ना यो. हा ये ना दाखवतो.
हे आमची इथली बोली भाषा.
खराब आहे यो, खराब दाखव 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 जिरा कसं दाखव ना यो,
जिराक दाखव.
जिरा कसं दाखव,
आ हा हा, आपलं पाडाचे आंबे दाखवत आहेत.
सोलून दाखव, सोलून दाखव, सोलून सोलून निघ काय ती दाखव बरं.
तो घरात पिकेल हवा आम्हाला बेस्ट त्याचा दाखव, पण ते खराब आहे ते.
पिकेल हवा काय बेस हवा तर दाखवा.
चल बरं ये
हा ना,
इनाशी
घराशी ये.
खराब असं पण आम्हाला बेस्ट होतो चोखला जसा दाखव तसा ते खराब आहे.
दाखव ना यो रे,
हा आलो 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 आलो, थांब ना मला.
घर दाखव, लावून ठेवलं दाख
आणि हे पहा इकडे बघू. हा हा, हे आहेत आमचे पाड्याचे घर कसे आहेत बघा बरं, बोळी बोळी.
बराबर त्याला तर ज्याचं त्याला माहिती असं.
हे बघा, आलो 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 आलो, अरे थांब.
हा ये इकडे ये दाखव ये.
हे पहा, आणि याच्यामध्ये आपल्याला जायचं इथं आहेत आता आंबे.
मला हे दाखव
चला बघूया. चला आता ह्या मला येऊ द्या, मी येतो ना तिकडे, बघू द्या.
ये इकडे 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 तू ये ना,
आता आपण याच्यामध्ये जाऊ तेव्हा पाड्याच्या घरात.
जास्त नाही.
तू ये तिकडे ये, आपण शूटिंग घेत असेल.
हा आणि आंबा कसे आहेत ते बघूया. हे बघा, <laughs> वा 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 वा, अरे अरे असे खाली वाकून जावं लागते. आणि हे बघा आंबे कोणीकडे आहेत आंबे? हा लय जायचं आहेत आता हे आंबे. अरे अरे इथं वासी
बोंबलीचा वास आहे बघा. कोलिमचं ना बहिणी, कोलिम ठेवलं आता तर
प्युअर कॉलिंग आहे तो.
प्युअर कोलिम ना.
कोळीम आहे.
हे मातीच्या लेपलेल्या भिंती.
तुम्ही कुठून आले?
आम्ही हे अशा पद्धतीचे यांचे घर किती छान, किती स्वच्छ आणि एकदम थंड पद्धतीने. आणि फक्त एवढं की आपल्याला थोडंसं सांभाळून जावं लागतं हाईटला.
ये ना, हे दाखव, हे दाखव.
आ हा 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 हे आहे आंबा, पूर्ण मासच मास.
काय नाव सांग याला?
दशेरी.
दशेरी. यो यो तो दशेरी आंबा यो ना.
दसेरी सांगा,
आणि हे पण दाखव.
गोड व्हा ना,
हा, फार गोड लागले.
पक्का गोड.
वा वा, पक्का गोड व्हा
खान ना का ना?
नांगायचं ना आता नाही काय ते तर सुकेल हवा बघा.
ना ना <laughs>
नाही सुकेल कैसे पाडेल.
अरे ते
नाही यो कैचं पाडलं होतं तर
हा, कैसे पाडेल.
पिकेला आहे, पिकेला आहे. हा
बाई जाऊ.
दशेरी आंबा.
तू कुठं गेला तो? तो तुझं काम कर.
हो चला आता आपण पलीकडे जाऊया. तुम्ही बघितलंच पाड्यावरचं घर, पाड्याचे चहा, पाड्यावरचं घर. हे यापासून हे हे जे आहे की नाही हे लाकूड, यापासून कुपाटा बनवतात आणि मग कुपाटा बनवल्यानंतर मग ते लावतात आणि मग त्याला कुठल्या मातीचा लेप देतात या घराला तुम्ही?
लाल माती आणि शेण.
लाल माती आणि शेण. ते कसं द्यायचं म्हणजे त्याला फार मुरवायचं का पायानं?
हा, मुरवायचं पायाला.
हा काय मग पक्का बसा काय निघत निघूच नाही.
हम्म.
हा आणि खाली जमिनीला लेपायला पण तसंच. हे बघ असं याच्या हे करून. आणि हे हे पाणी वगैरे नाही पकडत, हे काहीच होत नाही, मुंगी वगैरे नाही पकडत, काहीच नाही होत.
नाही नाही.
बघा इतकं मजबूत हे राहते, कोळंबा लागत नाही, काहीच लागत नाही. लाल माती शेण याच्यावरती हे घरं बनलेले आहेत. तिथं आजूबाजूला जे काही दिसायला ते वर फक्त सिमेंटचे पत्र आहेत, काही ठिकाणी खापरं आहेत, कौलारू आहेत आणि मग बाकी सगळे याच लाकडापासून बनलेले कुपाटे आहेत. त्या कुपाट्याला त्यांनी माती शेणाचा लेप दिलेला आहे आणि घरं पक्के करून तिथं राहत आहेत. असं हे जीवन आहे आमच्या या पाड्यावरती. गेले का बाई सगळे? हा चला. आणि आता आपण आलो बाहेर. आंबे तेवढे काय पिकलेले नव्हते, दो एक दोनच भेटलेत. हे काय जाळण्यासाठीच ना. आणि आजही गॅसच्या युगामध्ये लाकडावरती यांचा स्वयंपाक चालते. हे बघा, हे अशा मुळ्या जंगलातून आणतात आणि याच्यावरती यांची चूल पेटते, स्वयंपाक होतो. आणि हे आंब्याचं झाड.
चल.
आणि हे हमारे ड्रायव्हर, चलो साहब. आंबा काय भेटला नाही आणि आता आम्ही निघालो परतीच्या मार्गानं, मी आणि माझा मित्र. आता बघू दुसऱ्या वाडीमध्ये जाऊन भेटते का ते आंबा. एक दोनच होते, बाकी सगळे मग सडलेले होते, त्याच्यामुळे मग ते घेतले नाही आम्ही. आणि तो आंबा दशेरी आंबा पहिली वेळेसच नाव ऐकलो आणि चव पण माहीत नाही कशी आहे ते. ते तर सांगत होते की बेस आहे, गोड आहे, पण माहीत नाही, त्याच्यामुळं एक दोन घेतले आम्ही चवीसाठी, पण जास्त काही भेटले नाही. आता बघू आपण दुसरीकडे जाऊ.
वाड्यावरचे आंबे काही भेटले नाही.